अठरा मे दोन हजार पंचवीस पासून पुढचं दीड वर्ष पाच राशींसाठी लाभाचं असणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी ज्यांना लाभ होणार आहे आणि लाभ का होणार आहे, काय होणार आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, अठरा मेला राहू हा छायाग्रह राशी परिवर्तन करणार आहे. कुंभ राशीमध्ये राहू ग्रहाचा प्रवेश होणार आहे आणि राहू या ग्रहाकडे नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं जात असलं तरी राहूची कृपा जेव्हा होते तेव्हा छप्पर फाडके गोष्टी घडतात असं म्हणायला हरकत नाही. राहू जेव्हा देतो तेव्हा भरभरून देतो, अचानक देतो, मनात नसताना, अपेक्षा नसताना गोष्टी घडून जातात, असा राहू ग्रहाचा परिणाम असतो. असाच काहीसा परिणाम पाच राशींवर येत्या काही दिवसांमध्ये बघायला मिळणार आहे. त्या राशी कोणत्या आहेत चला बघूया. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी राहू ग्रहाचं हे राशी परिवर्तन लाभदायी ठरणार आहे. तुमच्या जीवनात आनंद येईल, नवीन संधी येतील, वैयक्तिक प्रगती होईल. मिथुन राशीचे जे लोक मीडिया, शिक्षण आणि मार्केटिंग किंवा पब्लिक स्पीकिंग सारख्या क्षेत्रात आहेत त्यांची मागणी वाढणार आहे. तसंच या क्षेत्रातील लोकांना चांगली नोकरीसुद्धा मिळू शकते. अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेली बढतीसुद्धा हाती येऊ शकते. या कालावधीत तुम्ही फायदेशीर व्यवसाय सुरू करू शकता. हा काळ आर्थिकदृष्ट्या तुम्हाला मजबूत करणारा ठरेल. गुंतवणुकीतून चांगलाच परतावा मिळू शकतो. उत्पन्नाचे मार्ग विस्तारित होतील. नातेसंबंध सुद्धा दृढ होतील. लाभ होणारी दुसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना मेहनतीचं फळ मिळणार आहे. तुमची मोठी उद्दिष्ट पूर्ण होतील. सरकारी कर्मचारी, शिक्षक, प्रशासक आणि व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा काळ अतिशय लाभदायक आहे. प्रमोशन, पगारवाढ, चांगल्या नोकरीची संधी या काळात मिळू शकते. आर्थिक बाबतीत स्थिरता येऊन तुमचा मानसन्मान वाढेल. तुम्ही एखादा साईड बिझनेस सुद्धा सुरू करण्याचा विचार करू शकता. तब्येतीमध्ये सुधारणा होऊन कामात फोकस वाढेल. लाभ होणारी आणखीन एक रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी आर्थिक स्थिती आणि वैयक्तिक जीवनात सुधारणा होईल. नोकरीत नवीन संधी मिळू शकतात. कुटुंबात प्रेम आणि आपुलकी वाढेल. तुम्हाला तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं लागेल. तुमच्यामधील उत्साह किंवा ऊर्जा याचा योग्य ठिकाणी वापर करावा लागेल. विचारपूर्वक निर्णय घ्या. करिअरमधील जुन्या अडथळ्यांवर तोडगा सापडणार आहे. तसंच नोकरी आणि व्यवसायात सुद्धा प्रगती होणार आहे. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी राहूचा संक्रमणाचा काळ सकारात्मक असणार आहे. नोकरीत प्रगती होण्याची शक्यता आहे. कुटुंबात सुखसमाधानाचं वातावरण असेल, ज्यामुळे घरात सुखशांती नांदेल. आर्थिकदृष्ट्या परिस्थिती चांगली राहील. तब्येतीकडे मात्र लक्ष द्यावं लागेल. छोट्या छोट्या त्रासांकडेही गांभीर्याने लक्ष द्या. नवीन योजना तयार करण्यासाठी आणि त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी ही वेळ योग्य आहे. नातेसंबंधांमध्ये प्रामाणिकपणा ठेवण्याची गरज आहे. कुंभरास. कुंभ राशीचे लोक एका नव्या ऊर्जेने आणि उत्साहाने काम करताना दिसतील. तुम्ही क्रिएटिव्ह काम करणार आहात. कुंभ राशीचे लोक त्यांच्या हटके विचारांसाठी ओळखले जातात आणि त्यामुळेच या काळामध्ये ते धाडसी निर्णय घेताना सुद्धा दिसतील. अनपेक्षित यश मिळण्याचा हा कालावधी आहे. तंत्रज्ञान, शिक्षण, संशोधन किंवा इतर क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी काळ उत्तम आहे. तुम्ही नवीन फर्म सुरू करू शकता. कामामध्ये प्रसिद्धी मिळण्याची शक्यता आहे. उच्च शिक्षण आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगलं यश मिळू शकतं. आर्थिक नियोजन सुधारेल. उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. जे अविवाहित आहेत आणि स्थळं शोधत आहेत त्यांच्यासाठी चांगली स्थळं सांगून येऊ शकतात. एका अर्थपूर्ण नात्याची सुरुवात या कालावधीमध्ये होऊ शकते. अठरा मे दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पाच वाजून आठ मिनिटांनी शनीच्या कुंभ राशीमध्ये राहूचं भ्रमण होणार आहे. राहूचं गोचर होणार आहे आणि या संक्रमणाचे लगेचच परिणाम दिसून येतील. राहूचं कुंभ राशीत भ्रमण तूळ राशीसाठी सुद्धा आर्थिक लाभाचे योग घेऊन येणारा असेल. नवा जोडीदार तूळ राशीच्या लोकांना मिळू शकतो. प्रेमसंबंधात सुधारणा होईल. धनुराशीच्या लोकांना सुद्धा बौद्धिक क्षमता वाढवणारं हे गोचर असणार आहे. बंधू भगिनींसोबत असणारे तुमचे संबंध सुधारणार आहेत. पण काही राशींनी काळजी मात्र घ्यायची आहे. कर्क रास आहे, सिंह रास आहे, या राशीच्या लोकांनी काळजी घेण्याची गरज आहे, कारण अनावश्यक खर्च त्यांचा वाढू शकतो. आरोग्याची काळजी सुद्धा त्यांना घ्यावी लागेल. विनाकारण गैरसमज होत आहेत आपल्याबद्दल लोकांचे असं सुद्धा तुम्हाला वाटेल, पण राहूचे हे दोष टाळण्यासाठी उपाय आहे. त्यामध्ये तुम्ही तज्ज्ञ ज्योतिषांना तुमची कुंडली दाखवून राहूच्या मंत्राचा जप करू शकता किंवा साधा सोपा उपाय म्हणजे निळे कपडे, काळे तीळ शनिवारच्या दिवशी दान करणं. या गोष्टीसुद्धा राहूला प्रसन्न करणाऱ्या ठरतात. राहूच्या नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करण्यासाठी चांदीची अंगठी विशेषतः महिलांनी डाव्या हातात घालावी असंही म्हटलं जातं. शनी मंदिरात तेल अर्पण करावं. राहूवर शनीचा प्रभाव असतो, त्यामुळे गोमूत्र मिश्रित पाण्याने घर पुसणं यांसारखे उपाय सुद्धा करता येतील. या सगळ्या पलीकडे जर तुमची तुमच्या गुरूंवर श्रद्धा असेल, स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर तुम्ही तुमची साधना न चुकता करत राहा. गुरुभक्ती, गुरुसाधना सर्व ग्रहांच्या दोषांचं निवारण करणारी ठरते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.